कि अवैध हथियारों की बड़ी फैक्ट्री यहां है। जब पहुंचे तो फैक्ट्री में उम्मीद से कहीं ज्यादा हथियार मिले।
थाना मलिहाबाद, उसके साथ साथ रहीमाबाद थाना क्षेत्र की टीम का गठन करते हुए इस पर जो ऑपरेशन किया गया, इस ऑपरेशन के दौरान कुछ अवैध असलहे, असलहे बनाने के कुछ उपकरण एवं कुछ कारतूस बरामद हुए हैं। साथ ही प्राप्त जानकारी के अनुसार जो सूचनाएं मिली थी उस पर काम करते हुए सलाउद्दीन उर्फ लाला सन ऑफ शहाबुद्दीन, जो मलिहाबाद क्षेत्र का ही है, इस व्यक्ति को हिरासत में लेकर के पूछताछ की जा रही है।
नमस्कार मित्रांनो, माझं नाव Ketan Badhe आणि तुम्ही बघत आहात आजची सर्वात मोठी बातमी. मित्रांनो, बातमी आहे युपीमध्ये असलेल्या लखनौच्या मलिहाबादची. तर मित्रांनो, या मलिहाबादमध्ये नाव आहे त्याचं सलाउद्दीन उर्फ लाला, काम आहे त्याचं हकीमचं आणि म्हणतात त्याला दवाईवाला. तसंच हा मधाचा सुद्धा व्यापारी आहे मित्रांनो. तर या सलाउद्दीनच्या घरी एका गुप्त माहितीच्या आधारे युपीच्या एटीएस टीमने म्हणजेच अँटी टेररिझम स्क्वॅडच्या टीमने एका गुप्त माहितीच्या आधारे एक छापेमारी केली आणि या छापेमारीमध्ये मित्रांनो आपल्या एटीएसच्या टीमला खूप मोठी अचिव्हमेंट मिळालेली आहे. तर मित्रांनो, ज्या वेळेस एटीएसच्या टीमने या सलाउद्दीनच्या घरी छापेमारी केली, त्या छापेमारीमध्ये सलाउद्दीनच्या घरी एटीएस टीमला मोठ्या प्रमाणात शस्त्रांचा साठा हा भेटलेला आहे मित्रांनो. तर त्या शस्त्रांच्या साठ्यामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये शेकडोच्या संख्येने देसी कट्टे, पिस्तूल, माउजर तसेच जवळपास पन्नास हजारच्या संख्येचे कारतूस मिळाले आहे मित्रांनो. म्हणजेच तुम्ही समजू शकता की एका घरामध्ये, एका सलाउद्दीनच्या घरामध्ये जर एवढा शस्त्रसाठा सापडतोय म्हणजे या सलाउद्दीनची किती मोठी ही प्लॅनिंग असणार. आणि मित्रांनो, तुम्ही समजू शकता की या मोठ्या प्लॅनिंगमध्ये हा सलाउद्दीन एकटा तर इन्व्हॉल्व नसेलच, तर याच्याबरोबर कंप्लीट एक नेटवर्क जोडलेलं असेल मित्रांनो, जे याच्या खाली काम करत असणार. तर मित्रांनो, जशी जशी एटीएसची इन्व्हेस्टिगेशन ही पुढे जाईल तसं तसं आपल्याला या सर्व प्लॅनिंगमध्ये कोण कोण इन्व्हॉल्व आहे, कोणाकोणी ही सर्व प्लॅनिंग केली आहे, ह्या सर्व गोष्टी ऑटोमॅटिकली बाहेर येतीलच. तर मित्रांनो, येणाऱ्या काही दिवसामध्ये आपल्याला या बातमीबद्दल सर्व माहिती कळेलच. तर मित्रांनो, मला तुम्हाला सांगायचं आहे की सलाउद्दीन सारखे असे बरेच दुश्मन जे आहेत ते आपल्या देशामध्ये बसलेले दुश्मन आहेत. देशाबाहेर जे दुश्मन बसले आहेत मित्रांनो, त्यांना तर आपली सेना ठोकत आहेच. त्याचं उदाहरण तुम्ही बघितलं असेल ऑपरेशन सिंदूर. परंतु देशामध्ये असलेल्या या दुश्मनांचं काय मित्रांनो, काय केलं पाहिजे अशा देशामध्ये असणाऱ्या सलाउद्दीन सारख्या दुश्मनांचं? तुम्हाला काय वाटतं मित्रांनो, मला कमेंट्समध्ये नक्कीच कळवा. जर मला कोणी विचारलं मित्रांनो की यांचं काय केलं पाहिजे, तर मी सांगेल मित्रांनो की यांना भर चौकामध्ये एका लाईनने सगळ्यांना लटकवायला हवं आणि त्यांचे हात पाय तांगडे सर्व छाटायला पाहिजे आणि त्यांना तडपो तडपो मारायला पाहिजे मित्रांनो, जेणेकरून यांच्या येणाऱ्या सात पिढ्या सुद्धा लक्षात ठेवतील की देशाविरोधी काम करण्याचा परिणाम काय होत असतो मित्रांनो. मित्रांनो, जशी जशी एटीएसची इन्व्हेस्टिगेशन पुढे जाईल तशी तशी इन्फॉर्मेशन आपल्यासोबत मी शेअर करेलच. तर मित्रांनो, लवकरच भेटूया आपण दुसऱ्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत तुम्ही सर्व राहा निरोगी आणि फिट आणि करा तुमच्या लाईफला हिट. जय हिंद, जय भारत.